आपण पाहिलं या ठिकाणी चिपळूण नगरपालिकेचं आज मतदान आहे आणि ज्या ठिकाणी आपण आहोत ते आहे पाक कन्या शाळा. आपण बघतो या शाळेची अवस्था बघताय. आज ज्या ठिकाणची परिस्थिती आहे ती दयनीय आहे. आत्ता कुठेतरी मत जे आहेत अधिकारी जागे झाल्यासारखं वाटून येते, कारण का बघा काय नेमकी परिस्थिती मोडक्या शाळेमध्ये या ठिकाणी मतदान घेतलं गेलं आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर हे आत्ता कर्मचारी जे आहेत ते आत्ता हे बांधकामाचं काम करत आहेत. आपण जर पाहिलं तर ही गोष्ट बघा, कर्मचाऱ्यांना आत्ता म्हणजे अधिकाऱ्यांना आत्ता जाग आली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण का अशा पद्धतीने मोडकळीस आली ही जी शाळा आहे त्या शाळेमध्ये जर अशा पद्धतीचं 4 केंद्राचं 3 केंद्र या ठिकाणी केले गेले. आपल्याबरोबर मतदार आहेत, काय सांगाल एकंदरीत काय वाटतंय
आज चिपळूण शहरातील प्रभाग क्रमांक 5 मधील हे मतदान केंद्र आहे आणि 4 मतदान केंद्रापैकी 3 मतदान केंद्र याच ठिकाणी करण्यात आलेली आहे, जेणेकरून आज जे तुम्हाला नियोजन करायचं होतं ते यापूर्वीच केलं पाहिजे होतं आणि नागरिकांना हा त्रास पूर्ण प्रभागातून येणाऱ्या नागरिकांना एकाच ठिकाणी यायला होतंय. त्याच्यानंतर ही फसगत होते की जेणेकरून आज इथं कुठची खोली आहे, कोणती खोली कुठे आहे हे समजलं जात नाही आहे. लोकांना हे समजलं पाहिजे की हा बाबा हे इथं आल्यानंतर हे केंद्र आपलं आहे, इथं जाऊन मतदान करायचं आहे, हे नागरिकांना काहीच समजलं जात नाही. हा माझा स्पष्ट आरोप आहे की प्रशासनाने योग्य काम केलेलं नाही. फक्त सत्तेचा माज दाखवून निवडणूक प्रक्रिया राबवण्याचं काम ह्या जनतेच्या नव्हे ह्या प्रशासनाने करून दाखवलं सत्ताधाऱ्यांच्या बाबतीत.
हे जे आता सुरू आहे ते नेमकं काय सुरू आहे, काय सांगाल?
काय नाही, ही डागडुजी आहे. इथे कोणताही विद्यार्थी शाळेत शिक्षण घेत नाही. एक फक्त 15 विद्यार्थी एक खोलीत असतात आणि निवडणूक प्रक्रिया चालू झाली की केंद्र तिथे 3 बनवायची. आज नगर परिषद प्रशासनात 3 ते 4 प्रॉपर्टी ह्या भागात आहेत, त्या केंद्र तिथेमध्ये हे करत नाहीत काम आणि कायमस्वरूपी यांची ही दाद मी प्रत्येक वेळेला नागरिकांनी सांगितलं आहे. ह्यांच्याकडे तक्रार नोंदवही नाही आहे. जर एखाद्या नागरिकाची तक्रार नोंद करायची असेल तर तक्रार नोंदवही नाही आहे की बा हे आम्हाला चुकीच्या पद्धतीने आज ते आमच्या भागातून मोल्ल्यातून इकडे मतदानासाठी यायला लागते आणि हा इथून वडनाक्यातून तिकडे उर्दू शाळेत मतदान केंद्राला जायला लागतं. ही गैरसोय होते नागरिकांची.
आपण जर या ठिकाणी पाहिले डागडुजी करण्यात आले, हे बघा हे मी दाखवतोय, हे अशा पद्धतीने आत्ता नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी लावलेलं आहे. म्हणजे ही शाळा पूर्ण मोडकळीस आली, त्याच्यामध्ये हे सगळं मतदान सुरू आहे आणि मोडकळीस आलेल्या शाळेमध्ये सगळं सुरू असताना आपण बघतो या ठिकाणी रांगाच्या रांग लागल्या आहेत आणि पद्धतीने फक्त ठिकाणी शिकत आहेत, बाकी शाळा पूर्ण बंद असते. फक्त मतदानाच्या दिवशी या ठिकाणी मतदान केंद्रासाठी ही शाळा ओपन केली जाते. अशा पद्धतीने बिकट अवस्था माझ्या डोक्याला हे सगळं लागतंय, कारण आपण बघतो आता डागडुजी केलेलं आहे, त्यामुळे भीतीदायक परिस्थिती असताना त्या ठिकाणी मतदान केंद्रात ह्या ठिकाणी मतदान सुरू आहे, अशी परिस्थिती निर्माण झाली. कॅमेरामॅन साहेब शेख, निसार शेख, NavaRashtra, Chiplun.